तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघात तेरा मे रोजी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर पनवेल शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुदाम पाटील यांच्या पुढाकाराने कार्यकर्ता बूथ मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. पनवेलमधील काँग्रेस भवन येथील सभागृहात हा बूथ कार्यकर्ता मेळावा संपन्न झालाय. या मेळाव्याला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील, काँग्रेस रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र शेठ घरत, मेळाव्याचे मुख्य आयोजक पनवेल शहर जिल्हा अध्यक्ष सुदाम पाटील, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे विशेष प्रतिनिधी आर सी घरत यांच्या समवेत माजी आमदार बाळाराम पाटील, शिवसेना उबाठा प्रवक्ते बबनदादा पाटील, शिवसेना जिल्हाध्यक्ष शिरीष घरत, ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, सरचिटणीस मल्लीनाथ गायकवाड, महिला आघाडी अध्यक्ष निर्मलाताई म्हात्रे, युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष हेमराज म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवर व सह शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आपल्याला राहुलजींचे हात बळकट करायचे असतील, शरदचंद्रजी पवार साहेबांचे हात बळकट करायचे असतील, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे जर हात बळकट करायचे असतील, तर आपले उमेदवार संजोगजी वाघेरे पाटील साहेब यांची जी निशाणी आहे मशाल, ही लोकांच्या मनामनामध्ये कशी बिंबवता येईल यासाठी सातत्यानं मग आपण कुठं मच्छी मार्केटला जा, भाजी मार्केटला जा, किराणाच्या दुकानात जा, हो मी संजोग वाघेरे पाटील, आमची निशाणी मशाल.
तुम्ही जर पाहिलं असेल की या साही मतदारसंघामध्ये पिंपरी चिंचवड, मावळ, त्याचप्रमाणे पनवेल, उरण आणि कर्जत खालापूर या साही मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. गेल्या दहा वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होतं, त्या मतदारसंघातले प्रश्न मार्गी लागायला पाहिजे होते, ते प्रश्न जैसे ते असल्यामुळे आज या मतदारसंघातील सर्व नागरिक नाराज आहेत. आणि निश्चितच मला असं वाटतं की येत्या तेरा तारखेला मशालीच्या समोर बटन दाबून महाविकास आघाडीला लोक मतदान करतील अशी मला खात्री. जर आम्ही पट्टी बांधली असेल तर समजा त्यांनी पट्टी काढलेली असेल किंवा सर्वसामान्य नागरिक जो आहे, तुम्ही नागरिकांचे बाईट्स घ्या, नागरिकांना विचारा की तुम्ही तुमच्या त्या त्या भागामध्ये जर विकास झाला असेल तर ते विकास आपल्यासमोर आला असता, तो डोळ्याला दिसला असता. आता त्यांना जो त्यांनी जो चष्मा भक्ताचा जो चष्मा घातलेला आहे त्याच्यामुळं त्यांना तेच दिसणार.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.